Hello students and my dear friends. Today we are going to learn how to translate Marathi to English. मित्रांनो, आपण परीक्षेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला प्रश्न पडतो, सर एखादं भाषांतर करण्यासाठी प्रश्न येतो ना इंग्रजी पेपरमध्ये, मग सर एखादा पॅराग्राफ दिला असतो मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये असतो, मग ते Translate करताना आपल्याला भरपूर अशा अडचणी येतात. मित्रांनो, या जगामध्ये असं एकही संकट नाही की तिच्यावर आपण मात करू शकत नाही. बघा हे कशामुळे, बघा, when you have blessing of parents, when you have blessing of parents, no power in the world can defeat you. No power in the world can defeat you. जेव्हा आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे असतो ना, तेव्हा या जगातली कोणतीच ताकद तुम्हाला हरू शकत नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, it is the most important sentence in your life. So today we are going to learn how to translate sir Marathi to English. हे करत असताना मित्रांनो मी तुम्हाला आज काही ट्रिक्स सांगणार आहे आणि त्या ट्रिक्स तुम्हाला जेव्हा तुम्ही परीक्षेत जाता, सातवी आठवी नववी दहावीपर्यंतच्या मुलांना येतो तो प्रश्न, मग ते गेल्यानंतर सर घाबरून जायचं नाही. Don't fear, don't fear, English guru is here. मित्रांनो घाबरून जायचंच नाही तुम्हाला. कसं होतं मित्र, परीक्षेत गेली घाबरून जात, घाबरून जायचंच नाही. तर तुम्हाला या ठिकाणी मी अशी एक ट्रिक सांगणार आहे की त्या ट्रिकचा वापर केला तर 100% तुमचा एकही मार्क चुकणार नाही. लक्ष द्या इकडं. आता या ठिकाणी मी एक वाक्य लिहिले पहा, रमेशने आज्ञा पाळली पाहिजे. आता यामध्ये एकच लक्षात ठेवा, या ठिकाणी कर्ता आहे, कर्म आहे आणि ही क्रियापद आहे. First of all you understand my dear friends and students, लक्ष द्या, मराठी भाषेमध्ये आपण व्याकरण तुम्हाला येतच, कर्ता कर्म क्रियापद. पण इंग्रजी भाषेमध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की हे जो आहे नंबर, कसे नंबर द्यायचे आणि ते सेंटेन्स कसे पहा. याला 1 नंबर द्या, शेवटी याला 2 नंबर द्या, याला 3, हे 4. म्हणजे सुरुवातीला इथं काय येईल, आपण आता वाक्य लिहूया. इंग्रजीमध्ये भाषांतर करत असताना सुरुवातीला काय येईल, सुरुवातीला कशी करायची सुरुवात पहा, इथे लिहा रमेश, RAMESH, हे झालं रमेश. आता पाहिजेला काय, मस्ट लिहायचं का शुड लिहायचं, काय लिहायचं, मस्ट. पहा, Ramesh must, Ramesh MUST, must obey. आता ओबे म्हणजे काय? आज्ञा. It is a most word, VIP word for you. मित्रांनो, हा शब्द लक्षात ठेवा. OBEY, OBEY, OBEY म्हणजे रमेशने आपल्या आईवडिलांची आज्ञा पाळली पाहिजे, असं त्या ठिकाणी म्हणजे वाक्य होते की रमेशने आज्ञा पाळली पाहिजे. Ramesh must obey. रमेशने पाहिजेसाठी हे झालं रमेश, हे पाहिजेसाठी मस्ट आणि ओबे म्हणजे पाळली पाहिजे, आज्ञा पाळली, आज्ञा पाळणे. हे तीन चार म्हणजे कसं माहिती का, एकच शब्द आहे आज्ञा पाळणे, एकच शब्द आहे, त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आहे. So start to next sentence. पहा, सुनीता दररोज व्यायाम करते. पहा, सोपे सोपे वाक्य घेऊन आपल्याला या ठिकाणी त्याची प्रॅक्टिस करायची. Practice makes man perfect. पहा, सुनीता दररोज व्यायाम करते. सुनीता, लक्ष द्या, सुनीता, सुनीता दररोज, सुनीता दररोज व्यायाम करते. आता पहा, या व्यायाम करते. आता इथं मित्रांनो लक्षात ठेवा की आपल्या व्यायामला काय करतात तुम्हाला माहित आहे, एक्झरसाइज. मग लिहायचं कसं? How to write sir, how to translate in English? First of all you understand, करता ऑब्जेक्ट कोणता आहे मित्रांनो? सुनीता. इथं मग लिहा ना सुनीता, SUNIT. आणि व्यायाम करतेला काही, करतेला काही डू लिहायचं का डज लिहायचं का डीड लिहायचं, हे लक्षात घ्या. पहा, सुनीता एक्झरसाइज एव्हरीडे. इथं डू लिहायची गरज नाही, फक्त एक्झरसाइज म्हणजे व्यायाम करते असं आपल्याला do काही लिहायची गरज नाही. मग काय लिहायचं? Exercise, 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 EXERCISE. आणि हे झालं एक्झरसाइज म्हणजे व्यायाम, व्यायाम करते, एकच लक्षात ठेवा. कसं होतं माहिती सर, आता सुनीता डू असं नाही, सुनीता एक्झरसाइज आणि दररोजसाठी काय लिहिणार? Every day. Very good, every day, EVERYDAY. झालं वाक्य तयार. आपल्याला या ठिकाणी बरेच मुलं असे घाबरून जातात, सर आता इथं काय लिहू, हे झालं सुनीता, नंतर do exercise, असं नाही. एक्झरसाइज म्हणजेच व्यायाम करते, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण बरेच मुलं चुका करतात, सर काय लिहू आता, काय लिहू, तसं नाही मित्रांनो. आपल्याला जर त्या चुका केल्या तर आपलं इंग्लिशचं ग्रामर पक्क होणार नाही. म्हणून लक्षपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. First of all, my dear friends, open your notebooks and write down this points, this sentence, and make practice. Practice makes man perfect. It is the most important word in my class. चला पुढचं घेऊ वाक्य. आम्ही दररोज वंदना घेतो. पहा, आम्ही आम्ही दररोज वंदना घेतो. आता वंदना म्हणजे काय? तर ही एक प्रार्थना. पहा, वंदना घेतो. आपण जसं देवाला मुलं हे करत नाही प्रार्थना, तसं आम्ही दररोज वंदना घेतो. मग how to write, how to translate in English, sir? First of all, you must, तुम्हाला हे माहीत पाहिजे की आम्हीला काय म्हणतो? दे, we, I, our. काय लिहिणार? We. It is the most, we लिहायचं. We, we म्हणजे कोण मुलांनो? आम्ही. मग काय काय बुवा? आता वंदना घेण्याला काय म्हणतात? पहा, बो, पहा, BOW, वंदना घेणे किंवा प्रार्थना करणे. पहा, बो, we bow down. Bow down, लक्षात ठेवा, बो डाऊन हा एकच शब्द आहे. पहा, we bow down every day, EVERYDAY. पहा, आता पुढचं वाक्य सांग बाळा एक. नेक्स्ट 4 नंबरचं वाक्य सांग. प्राची दररोज आई वडिलांच्या पाया पडते. पहा, प्राची, प्राची दररोज आई वडिलांच्या, दररोज आई वडिलांच्या पाया पडते. आता बघा मित्रांनो, माझ्या वर्गातली हुशार मुलगी आहे ती. ती काय करते? शाळेत यायच्या अगोदर दररोज आई वडिलांच्या पाया पडते. मग how to translate in English, sir? Please listen carefully. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा इकडे, आता इथं पहा बरं काय लिहिणार. या ठिकाणी कर्ता कोण आहे? प्राची. म्हणजे काय? ऑब्जेक्ट कोण आहे? प्राची. इथे लिहा ना प्राची, PRACHI, Prachi. काय करते? पाया पडते. मग लिहायचं कसं? How to write in English? Falls at her. Falls, fall म्हणजे पडणे, FALLS, falls at her म्हणजे तिच्या, HER, हर. काय करते? Prachi falls at her. मग कोणाच्या पाया पडते ती? Parents, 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 parents feet. Feet म्हणजे पाय. आणि कधी पडते? दररोज, म्हणजे every day, EVERY V every day, DAY, EVR. बघा, एकदम साध्या साध्या सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पुढचं वाक्य सांगा. आई वडिलांची सेवा करण्यात आनंद असतो. आई वडिलांची सेवा करण्यात आनंद आहे. इथल्या आई वडिलांची, आई वडिलांची आई वडिलांची सेवा करण्यात आनंद आहे. आई वडिलांची सेवा करण्यात आनंद आहे. जे विद्यार्थी करण्यात आनंद आहे. बघा, जे विद्यार्थी आपल्या आई वडिलांची सेवा करतात त्यांना कधीही काही कमी पडत नाही. मग काय कसं लिहायचं रे? How to write in English sir? How to translate in Marathi, English English. बघा, आता हे आपण मराठीत वाक्य लिहिलं, मग इंग्लिशमध्ये कसं लिहायचं? पहा, It is a pleasure. पहा, it is a pleasure, PLEASURE, L, it is a pleasure to serve parents, PARENTS. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.